हे आपला जी फोर लाल कांदा, आपण ह्याच कंपनीचा परत कांदा घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता बियाण्याकरता कांदा, कलर बिलर कंप्लीट. आपण एक वीस क्विंटल कांदा घेतलेला आहे. वीस क्विंटलमध्ये तुम्ही पाहू शकता कसा कांद्याचा कलर आहे. स्वतः इकडं निवड करून भरायचं काम चालू आहे, कारण मार्केटमध्ये घ्यायचं म्हणलं कुठेतरी व्यापाऱ्याच्या नावा आपला कांदा घ्यावा लागतो आणि तो कांदा आपण घेतलेला आहे. तुम्ही पहा कलर, हा कलर पाहू शकता किती कांद्याला कलर आहे. पूर्ण वीस क्विंटल घेतलेला आहे. असा जी फोर ह्या कंपनीचे कांदा बियाणे आहे आणि चार पत्ती कलर आहे याच्यावाला. आणि तुम्ही पाहू शकता कांदा एक सारखा क्वालिटीचा माल आहे हा.